बेळगाव जिल्ह्यातील सौंदत्ती तालुक्यातील मुनवळ्ळी येथे शनिवारी बेकरी दुकानात गॅस सिलिंडरचा स्फोट होऊन जळाल्याची घटना घडली आहे. मुनवळ्ळी शहरातील केईबी सर्कलजवळ असलेल्या बेकरीमध्ये सिलिंडरचा स्फोट झाला. बेकरीतील लाखो रुपयांचं साहित्य जळून खाक झालं आहे. हसन येथील विरुपाक्ष यांच्या मालकीची ही बेकरी आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. अनेक वर्षांपासून बेकरी चालवत असलेल्या विरुपाक्ष यांनी आज सकाळी काम करत असताना स्फोट झाला. सुदैवाने कामगार जीव वाचवण्यामध्ये यशस्वी झाले. घटनास्थळी धावून आलेल्या अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवली. ही घटना सौंदत्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. Rajshekhar Hiremath, K M M Marathi, Belgaum.